नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, जरांगे पाटील यांनी सतराव्या दिवशी आपलं आमरण उपोषण मागे घेतलं. मला वाटतं अण्णा हजारेंचा विक्रम त्यांनी मोडला, याची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड नाही तरी निदान लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये व्हायला हरकत नाही. अर्थात अण्णा हजारे इतक्या कमी कालावधीच्या अंतराने आमरण उपोषणं करत नव्हते, निदानमध्ये चार सहा महिने वर्षभर तरी जाऊ द्यायचे. पण गेल्या पाच सहा महिन्यामध्ये जरांगे पाटील यांनी अर्धा डझनपेक्षा अधिक आमरण उपोषणं केलेली आहेत. आणि समाजाने सांगितलं, समाजाने, हा समाज म्हणतो का कोण आहे ह्याचा शोध घेणं आता आवश्यक व्हायला लागलं. कारण सगळं स्वतःच जरांगे पाटील ठरवतात आणि समाजाने समाजाने म्हणतात, त्यामुळे त्यांचं नाव मनोज आहे की समाज आहे असा आता प्रश्न पडायला लागला. आणि मग अशा लोकांच्या आडोशाला उभं राहून जे काय राजकारण महाविकास आघाडीने केलं त्याचे दुष्परिणाम लवकरच महाविकास आघाडी म्हणून जे काय उरलेलं आहे तीन पक्षांचं कडबोळं त्यांना मोजावे लागणार. याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका दारात उभ्या आहेत. फार फार तर दहा बारा आठवड्यांचा कालावधी आहे, लोकसभेचे निकाल लागून जाणार आहेत, मतदान दाराशी येऊन उभं आहे. अशा वेळेला महाविकास आघाडीत दोन लुळे पांगळे पक्ष आणि एक अख्खा काँग्रेस पक्ष यांच्यासमोर निवडणुका जिंकणं हे आव्हान आहे. अशा वेळेला मराठा आरक्षणाचा आडोसा घेऊन त्यांनी जे आपलं राजकारण हे जरांगे पाटलांकडे आउटसोर्स केलं त्याचे दुष्परिणाम हे शेवटी महाविकास आघाडीला मोजावे लागणार आहेत. आणि त्याचं मोठं कारण असं आहे की मराठा आरक्षण ही मागणी करण्यात आली, पण त्याच्यासाठी जेवढं जेवढं सरकार सकारात्मक वागत गेलं तितकं तितकं जरांगे पाटील हे अधिकाधिक नकारात्मक होत गेले. सुरुवात काय कुठून झाली जरांगे पाटलांची?
की हैदराबादच्या दप्तरामध्ये कुणबी नोंदी आहेत, त्यांना कुणबी हे प्रमाणपत्र दिलं पाहिजे. ते सुरू झाल्यावर सरसकट महाराष्ट्रातल्यांना दिलं पाहिजे. नंतर मग ओबीसीनच ओबीसीमधूनच कोट्यातून मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे असं म्हणत जरांगे पाटील यांनी ओबीसी विरुद्ध मराठा असा एक कृत्रिम संघर्ष उभा केला. मित्रांनो, लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज घटकांना जे आरक्षण मंडल आयोगानंतर मिळालं किंवा त्याच्या आसपास मिळालं ते शेवटी मराठा बहुसंख्य आमदार असताना मिळालेलं आहे. मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये कुठलाही क्लॅश नव्हता, मतभेद नव्हते, वैर नव्हतं. ते वैर जरांगे पाटील यांनी निर्माण केलं. छगन भुजबळ हे कितीही म्हटलं तरी ओबीसींचा एक चेहरा म्हणून ओळखले जातात. त्यांच्याविषयी ज्या प्रकारे जरांगे पाटील बोलत होते त्यामुळे ओबीसी समाजामध्ये जी एक नाराजी मराठ्यांविषयी निर्माण झाली त्याला दिसता दिसायला जरांगे पाटील जबाबदार आहेत. पण जे मराठा राजकारणी म्हणून मिरवत असतात त्या शरद पवारांनी एका शब्दाने सुद्धा जरांगे पाटील यांच्या भुजबळ विषयक किंवा ओबीसी विरोधातल्या भूमिकेचा निषेध करायला पुढे आले नाहीत. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. त्यामुळे खेड्यापाड्यात नेत्यांना, पुढाऱ्यांना गावबंदी असली जी नाटकं जरांगे पाटील यांच्या आदेशाने झाली त्यामुळे गावागावात सलोख्याने जगणारी ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये एकमेकांविषयी संशय पेरला गेला आणि शरद पवारांसारखा मराठ्यांचा सर्वोच्च नेता मानला जाणारा चकार शब्द बोलला नाही. मुद्दा असा आहे मित्रांनो की याचे दुष्परिणाम मराठा वर्चस्वाचं राजकारण करणारे शरद पवार आणि त्यांच्या बरोबरीने काँग्रेस पक्ष वगैरे या सगळ्यांना परिणाम याचे भोगावे लागणार आहेत. कारण शेवटी एक गोष्ट आहे की या सगळ्या राजकारणामध्ये मराठा आरक्षणाचा मुखवटा लावला गेला, पण महायुतीच्या विरोधात राजकारण जरांगे खेळतात हे लपून राहिलेलं नाही. अगदी नामदेवराव जाधव यांच्यासारखा मराठा आरक्षणाचा अभ्यासका अभ्यासक इतिहासकार यांच्यापासून ओबीसीच्या विविध नेत्यांपर्यंत आणि इतर कोणाच्या लोकांच्या तोंडून एक गोष्ट समोर आली की जरांगे पाटील सगळ्यांविषयी बोलत होते, पण राष्ट्रवादीच्या कुठल्याही पवार गटाच्या नेत्याविरुद्ध त्यांनी चकार शब्द काढला नाही.
खुद्द जरांगे पाटलांचे आज त्यांच्या विरोधात बोलणारे सहकारी सुद्धा हाच आरोप करतायत. याचा परिणाम फक्त राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाला भोगावा लागेल असं नाही आहे. शरद पवार सुप्रियाताई ज्या आघाडीत आहेत त्या आघाडीला सुद्धा त्याचे दुष्परिणाम भोगायला लागतील. कारण एका बाजूला या लोकांनी ओबीसींना दुखावलेलं आहे. लक्षात ठेवा, मराठा आरक्षणाचा आवाज उठायला लागला किंवा सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी हा विषय वादग्रस्त झालेला होता तेव्हा तुमचे छगन भुजबळ राष्ट्रवादी, वडेट्टीवार काँग्रेस, तुमच्या पंकजा मुंडे, बावनकुळे असे ओबीसीचे लोकसुद्धा पक्ष विसरून एका मंचावर आले होते. वारंवार वेगवेगळ्या परिषदांमध्ये एका मंचावर सगळ्या पक्षाचे ओबीसी नेते येत होते. त्या लोकांना जरांगे पाटील यांनी दुखावलेलं आहे, यांनी दुखावलेलं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही रोहित पवारांना सवलती देता आणि बाकीच्यांना विरोध करता तेव्हा तुम्ही गावागावामध्ये तालुक्यामध्ये मराठा विरुद्ध मराठेतर असं जे चित्र निर्माण केलं. आणि परत काय, आमच्या जीवावर मोठे झाले. कोण मोठे झाले? कोण मोठे झाले? जरांगे पाटील यांचा आव असा होता की मराठ्यांच्या मेहरबानीमुळे ओबीसींना आरक्षण मिळालं, तो त्यांचा हक्क नव्हता असं म्हणून एक प्रकारे ओबीसींना नको तिथं दुखवण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. आणि महायुती म्हणजे ओबीसींचंच राज्य आहे असा जो एक चित्र निर्माण केलं, त्यावर आक्षेप भुजबळांनी घेतला तर भुजबळांना मंत्रिमंडळातून हाकला, इथपर्यंत बोललं गेलं ना. त्यामुळे ओबीसी समाज दुखावला गेलेला नाही, जरांगे नामानिराळे राहणार आहेत. पण विविध पक्षातले जे मराठे आहेत, राजकारणात आहेत, आपापल्या परिसरामध्ये आपलं काय म्हणतात ते पाय रोवून उभे आहेत, या सगळ्यांना एक प्रकारे जरांगे पाटील यांनी त्यांचे शब्द ही शापवाणी ठरलेली आहे. पण दुसरीकडे महायुतीत असलेले जे अगदी मराठा नेते आहेत, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, यांनी आरक्षण मिळावं यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करताना ओबीसींना धक्का लागणार नाही याचा उच्चार वारंवार केला होता. पण या सगळ्या पलीकडे जाऊन मित्रांनो बघा, ही जरांगे पाटील यांचं उपोषण आणि आरक्षण आंदोलन हे एका बाजूला हे देवेंद्र फडणवीस या ब्राह्मण नेत्याला लक्ष करत होतं, पण दुसरीकडे ते ओबीसींच्या विरुद्ध आहे असंही चित्र निर्माण केलं गेलं. आणि ओबीसींचा सर्वोच्च नेता देवेंद्र फडणवीसांना बनवलं गेलं. पण आणखीन एक बाजू बघितली तर मुख्यमंत्री असताना किंवा आज उपमुख्यमंत्री असताना दहा टक्क्याचं का होईना आरक्षण मराठ्यांना मिळावं यासाठी आपली सगळी बुद्धी पणाला लावणारा म्हणूनही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठे बघत असतात. ज्या वेळेला जरांगे पाटील यांनी थेट देवेंद्र फडणवीसांवर जातीचा उल्लेख करून हल्ला केला त्यावेळेला त्यांच्या समर्थनासाठी समोर आलेले बहुतांश नेते हे मराठा आहेत, भाजपतले असोत किंवा शिवसेनेतले असोत, एकनाथ शिंदेंच्या किंवा अगदी अजितदादांच्या गटातले असोत, सगळेच्या सगळे मराठा नेते जरांगे पाटील यांच्याविरुद्ध दंड थोपटून समोर आले. बचाव करायचा कोणाचा तर देवेंद्र फडणवीसाचा. म्हणजे बामणी कावा, ब्राह्मण जातीचा उल्लेख हे सगळं करून जरांगे पाटील यांनी महाविकास आघाडीचं सगळ्यात मोठं नुकसान करून टाकलेलं आहे. आधीच महाविकास आघाडीमधले दोन पक्ष हे लोळे पांगळे होऊन गेलेत, त्यांच्याकडे दहा बारापेक्षा अधिक आमदार उरलेले नाहीत, काँग्रेस पक्षाकडे नेतृत्व नाही. अशा परिस्थितीत लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं कसं जायचं याची भ्रांत पडलेली आहे. त्या महाविकास आघाडीचं तारू जरांगे पाटील यांनी आपल्या उपोषण आंदोलनातून पूर्णपणे डुबवलं असं म्हणायला हरकत नाही. कारण आता एक गोष्ट एस आय टी नेमलेली आहे, तपास होणार आहे, पण एक गोष्ट मोठी जर झाली असेल तर जरांगे पाटील यांचं उपोषण किंवा आंदोलन हे कधीही मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी नव्हतं. असतं तर त्यांनी सरकार प्रयत्न करते त्याच्याशी सहकार्य केलं असतं, पण ते आरक्षण मराठ्यांना मिळावं यासाठी असण्यापेक्षा सरकारला अडचणीत आणायचं ही जी महाविकास आघाडीची भूमिका आहे त्या भूमिकेच्या वाटेने जरांगे पाटील जात राहिले आणि त्यामुळे मराठा आरक्षणाची जी काय घाई गर्दी करण्यात आली त्यामुळे उद्या हे आरक्षण जे काय पास झाले हे सुप्रीम कोर्टात फेटाळलं गेलं तर त्याला घाई गर्दी कारण असेल आणि ती घाई गर्दी करणारा मराठ्यांचा समाजाचा नेता जरांगे पाटील आणि त्यांचा बोलवता धनी शरद पवार असतील. ही बाब विसरू नका मित्रांनो. आणि म्हणून खेडोपाडी तुम्ही बारकाईने काल ते वाळेकर वगैरे त्यांच्याबरोबरचे ज्यांनी जरांगे पाटील यांच्याबरोबर दीर्घकाळ काम केलं. कोपर्डीच्या मुलीवर बलात्कार सामूहिक होऊन तिची हत्या झाली, त्यातल्या आरोपींना कोर्टात मारण्यासाठी जरांगे पाटलांच्या इच्छेनुसार गेलेले वाळेकर आणि त्यांचे चार सहकारी हे सुद्धा पत्रकारांसमोर आले आणि त्यांनी सुद्धा जरांगे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राजकारण करतात, मराठ्यांचं काम करत नाहीत, हे डंका पिटून सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे पुढल्या काळामध्ये, निवडणुकांच्या काळामध्ये जरांगे पाटील इतके एक्सपोज होत जाणार आहेत, पण ते एकटे एक्सपोज होत जाणार नाहीत, तर जरांगे पाटलांच्या आडोशाने आपला राजकीय अजेंडा पुढे नेणारे पवार सुळे राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे शिवसेना आणि पटोलेंची काँग्रेस हे सुद्धा तोंडघशी पडणार आहेत. कारण एक गोष्ट आता साफ झाली, मराठा आरक्षणाचा आडोसा घेऊन महायुती विरोधात महाविकास आघाडीचं राजकारण रेटलं जात होतं आणि त्यामध्ये कमीत कमी एक हजारभर मराठा तरुणांना कायद्याच्या कचाट्यात अडकवलेलं आहे. वाळेकर नावाचे गृहस्थ सांगत होते की आम्हाला कसं आठ महिने तुरुंगात राहावं लागलं, जरांगे पाटलांनी आमच्याकडे वळून बघितलं नाही आणि आता गेल्या चार सहा महिन्यात कुठे जाळपोळ झाली, कुठे काय झालं, कुठे टायर जाळले, कुठे गाड्या जाळल्या, कुठे कोणाचा बंगला जाळला, दुकानं जाळली, दुकानं फोडली, हे सगळे गुन्हे आहेत. त्यासाठी गुन्हे दाखल झालेले आहेत, ते मागे घेण्यात आलेले नाहीत आणि ज्या ज्या पोरांना, मराठा पोरांना अटक झालेली आहे त्यांच्यासाठी कोर्टापासून बाकी सगळ्या गोष्टीत कुठली मदत जरांगे करणार आहेत याचा कुठे थांगपत्ता नाही. पण मधल्या काळामध्ये दोन तीन महिन्यामध्ये जे सी बी आणले गेले, ट्रॅक्टर आणले गेले, सत्तावीस एकरच्या जमिनीवर सभा घेण्यात आल्या, गुलाल उधळले गेले, फुलं उधळली गेली, यासाठी पैसे होते. तर मग ती जी हजार बाराशे पोरं वेगवेगळ्या गुन्ह्याखाली अटक होणार आहेत, त्यांना कोर्ट कचेऱ्या कराव्या लागणार आहेत, त्यासाठीचा पैसा येणार कुठून? त्यांचे कुटुंबीय देशोधडीला लागतील, त्यांची सोय कोण बघणार आहेत? पवार बघणार आहेत की जरांगे बघणार आहेत? आणि ते मराठे किंवा ती मराठा मुलं यांच्यासाठी जरांगे काय करणार आहेत का नाही?
मुद्दा इतकाच आहे की हा जो उतावळेपणाच्या भरात शरद पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचा गट यांनी हे जे जरांगे पाटील नावाचं नाटक रंगवलं त्याचे दुष्परिणाम फक्त त्यांच्या एका पक्षाला भोगावे लागणार नाहीत, तर त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून राजकारण करणारे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि नाना पटोलेंची काँग्रेस यांना सुद्धा भोगावं लागणार. कारण मराठ्यांना आरक्षण देऊन आणि ओबीसींचं आरक्षण कायम राखून महायुतीने आपला डाव यशस्वी केलेला आहे. कुठलाही समाज आपल्यापासून दुरावणार नाही याची काळजी घेतलेली आहे. पण या सगळ्या समाजांना ब्राह्मण असूनही आरक्षण मिळावं आणि आरक्षण टिकावं यासाठी प्रयत्न करणारा एकमेव नेता कोण? याचं उत्तर देवेंद्र फडणवीस असं आहे. कारण या आरक्षणात कोर्टासमोर कसं टिकावं याची भूमिका सातत्याने देवेंद्र फडणवीस मांडत होते. कुठलाही समाज दुखावला जाऊ नये, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, मराठ्यांना स्वतंत्रपणे दिलं जाईल, ही भूमिका अत्यंत संयमाने देवेंद्र फडणवीस मांडत होते. आणि त्यात काही ना का उचापती करून बिब्बा घालण्याचं काम खुद्द जरांगे पाटील करत होते. घाई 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 आणि मग आक्रस्ताळेपणा. आणि आता त्यांचेच सहकारी जेव्हा समोर येतात तेव्हा हे सगळं जरांगे पाटील नावाचं षडयंत्र आहे. हे षडयंत्र जर महाविकास आघाडीचं असेल तर ऑलरेडी महाविकास आघाडीने ओबीसींना आपला शत्रू करून टाकलेला आहे. कारण ओबीसी महाविकास आघाडीतला कोणीही भुजबळ आणि त्यांना लक्ष करून ओबीसी विरुद्ध जे शरसंधान जरांगे पाटील करत होते त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीतल्या कुठल्याही नेत्याने आवाज उठवलेला नव्हता. त्यामुळे महाविकास आघाडी ही ओबीसींची शत्रू आहे हे जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभं राहून महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांनी सिद्ध केलंय. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत हा विषय समोर येणार आणि महाविकास आघाडी हा ओबीसींचा शत्रू आहे याचा प्रचार होणार आहे. दुसरीकडे जरांगे पाटलांनी काहीही केलं तरीही सकारात्मक भूमिका घेऊन महायुतीने मराठा आरक्षण देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. लोक कामाला, हजारो लोक कामाला लावले, विशेष एक दिवसाचं अधिवेशन बोलवलं, हे लोकांसमोर आहे. त्यामुळे मराठा समाजामध्ये, मराठा मतदारामध्ये महायुतीची प्रतिमा उजळलेली आहे.
आणि या सगळ्याचं सुकाणू ज्याच्या हाती होतं तो देवेंद्र फडणवीस ना ओबीसी आहे ना मराठा आहे, ब्राह्मण आहे. त्याच्याविषयी सदिच्छा निर्माण करण्याचं काम जरांगे पाटलांनी केलं. जरांगे पाटलांनी केलं. शेवटच्या टप्प्यामध्ये बामणी कावा बामण हे शब्द उच्चारून, उघडपणे उच्चारून जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर सगळ्यात मोठे उपकार केले, कारण त्यांना सर्व समाजाचा नेता म्हणून शिक्कामोर्तब केलं. आणि आज आपण बघितलं तर जरांगे पाटील यांच्या विरोधात सागर बंगल्यावर या, त्याच्या आधी आम्हाला भिडावं लागेल असं सांगणारे मराठ्यांपासून, कुणब्यांपासून, ओबीसींपासून सगळे नेते मैदानात उतरलेत. देवेंद्र फडणवीसांना बोलावं लागलं नाही. कुठचाही ब्राह्मण देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनासाठी पुढे आला नाही. इतके ब्राह्मणेतर नेते जरांगे पाटलांना आव्हान द्यायला एका दिवसात समोर आले. हे जर बारकाईने बघितलं तर जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस नावाच्या बामणावर किती उपकार केले हे तुमच्या सहज लक्षात येईल. आणि त्यामुळे महाविकास आघाडीचं तारू जरांगे पाटलांनी बुडवलं हेही तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.